नमस्कार. अ, नुकतंच तुम्ही एक ऐकलं असेल की दोन हजार पंचवीस मध्ये Sant Tukaram यांच्यावर चित्रपट येतो, ज्यामध्ये सुबोध भावे हे Sant Tukaram यांची भूमिका साकारणार आहेत. अच्छा, सुबोध भावेने याआधी खूप बायोग्राफिकल्स मध्ये काम केले आणि उत्तम काम केलेलं आहे. सो हा चित्रपट कसा असेल ही उत्सुकता आहेच. पण तुकाराम महाराजांवर आजवर अनेक चित्रपट बनले. अ, लोकांना प्रामुख्याने दोनच माहिती आहेत, पण मी काही इतर भाषेमध्ये सुद्धा त्यांच्यावर चित्रपट बनले आहेत आणि एक साधारणतः कंपॅरिझन करणार आहे की आधीचे जे तुकाराम महाराजांवर आलेले चित्रपट आणि आत्ता जो शेवटचा चित्रपट आला दोन हजार बारा मध्ये, जो Chandrakant Kulkarni ंनी केला Jitendra Joshi यांना घेऊन, तो त्यात काय काय फरक आहे हे दाखवण्यासाठी हे दोन तुकाराम मी तुमच्यासमोर घेऊन आलो. अच्छा, अ, संत तुकारामांवर सर्वात पहिले चित्रपट बनवले गेले होते ते होते एकोणीसशे एकवीस मध्ये, सायलेंट एरामध्ये. अ, एक अ, कालनिधी पिक्चर्स आणि शिंदे म्हणून गृहस्थ होते, त्यांनी हे चित्रपट केले होते. पण जो सर्वात मोठा चित्रपट आला, जो सर्वात जास्त गाजला, तो होता एकोणीसशे छत्तीसचा Sant Tukaram.
रे सदया विठुराया दीन वत्सला, बांधू किती रे सदया विठुराया दीन वत्सला, दीन वत्सला धावून प्रीतास राखिले, दीन वत्सला धावून प्रीतास राखिले, बांधू किती रे सदया विठुराया दीन वत्सला, बांधू किती रे सदया विठुराया दीन वत्सला. अमृतची हे ओळले कृष्ण रूपणे देखियले, अमृतची हे ओळले कृष्ण रूपणे देखियले, विश्व अवघेची त्यात शिरले हे ध्यान सावळे, वानु किती रे सदया विठुराया दीन वत्सला, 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 वानु किती रे सदया विठुराया दीन वत्सला.
शेख फतेलाल आणि विष्णुपंत गोविंद दामले या दोघांनी हा चित्रपट दिग्दर्शित केलेला होता आणि हा चित्रपट प्रभात पिक्चर्सनी केलेला. प्रभात पिक्चर्स तेच ज्यातून पुढे व्ही शांताराम सारखे मोठे दिग्दर्शक बाहेर आले. हे या चित्रपटाचा प्रभाव एवढा होता की त्यातले जे प्रमुख भूमिका करणारे Vishnupant Pagnis होते तेच पुढे संत तुकारामांचं प्रतीक असं झालं. आणि तिकडनंच खूपशा लोकांच्या मनात हे खूप क्लिअर होतं की अरे तुकाराम कसे, तर ते छान, शांत, सोज्वळ, भक्तीमध्ये लीन असे आहेत. ही प्रतिमा तेव्हा लोकांसमोर आली. अच्छा, हा चित्रपट नंतर एकोणीसशे अडतीस मध्ये रिमेक झाला तमिळमध्ये आणि त्यात ही म्हणजे त्यांनी actually screen play to screen play व्यवस्थित तो रिमेक केलेला होता, प्रॉपर रिमेक होता तो. आणि त्यानंतर हा चित्रपट तुकाराम सॉरी तुकाराम म्हणून जो तमिळमध्ये आला, त्यानंतर Sant Tukaram म्हणून कन्नडामध्ये एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये बनला आणि हिंदीमध्ये एकोणीसशे पासष्ट मध्ये चित्रपट बनला होता हा, आणि एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये तेलुगूमध्ये बनला. तेलुगूमध्ये जेव्हा हा चित्रपट बनला तेव्हा आपल्या साऊथ आणि हिंदीमध्ये एक मोठं गाजलेलं नाव म्हणजेच नागार्जुन यांच्या वडिलांनी संत तुकारामांची भूमिका या चित्रपटात केलेली. आणि त्र्याहत्तर नंतर डायरेक्ट दोन हजार बारा मध्ये तुकाराम हा पिक्चर Chandrakant Kulkarni आपल्या भेटीसाठी घेऊन. पण एकोणीसशे छत्तीस मध्ये बनलेला तुकाराम आणि दोन हजार बारा मध्ये Chandrakant कुलकर्णींनी बनवलेला तुकाराम, जो अजित दळवी यांनी लिहिलेला होता, अजित दळवी आणि प्रशांत दळवी दोघांनी मिळून लिहिलेला होता, यात खूप फरक आहे, खूप म्हणजे खूप. जिकडे एकोणीसशे छत्तीसचा तुकाराम हा भक्ती आणि चमत्काराने सजलेला होता, भक्तिरसाने सजलेला होता, त्यात कुठेही लॉजिक किंवा त्यावेळेच्या काळाचं असं फारसं धरून सांगितलेल्या गोष्टी नव्हत्या असं मला वाटतं जेन्युइनली. हे इवन त्यात जी शिवाजी महाराजांची आणि संत तुकारामांची भेट आहे ती खूप वेगळी आहे कम्पेअरिंग टू दोन हजार बारा मध्ये जो चित्रपट आला. अच्छा, एकोणीसशे छत्तीस मधला जो चित्रपट होता तोच पुढे रिमेक होत होता, त्यामुळे साऊथ मध्ये जे बनले तेही तसेच बनले. बिसाइड्स जो तेलुगू व्हर्जन बनलेला होता त्यात त्यांनी काही गोष्टी बदललेल्या. उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी तेलुगू व्हर्जन मध्ये एका पोपटाच्या तोंडून तुकारामांचे अभंग ऐकतात आणि मग त्यांना इच्छा होते की जाऊन त्यांना भेटावं.
हेच जेव्हा आपण दुसऱ्या ह्याच्यामध्ये बघतो तेव्हा ते खूप वेगळ्या पद्धतीत एक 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 दाखवलेलं आहे. छत्तीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराज तुकाराम महाराजांची परीक्षा घेतात आणि मग ते त्यांना कळतं की नाही हे खूप महान आहे आणि मग ते त्यांना शरण जातात. दोन हजार बारा मध्ये असं काही होत नाही. अ नदीच्या किनारे त्यांना Sant Tukaram भेटतात आणि ते त्यांना ओळखत, त्यांचे जे सोबत सैनिक असतात ते त्यांना ओळखत नाही आणि ते त्यांच्या एका मावळ्याच्या घरी जात आहेत जे स्वराज्याच्या निर्मितीसाठी शिवाजी महाराजांच्या सैन्यात भरती झाले आणि त्या मावळ्याने छत्रपती शिवाजी महाराजांना तुकोराम तुकोबांबद्दल खूप काही चांगलं सांगितलेलं असतं. हा जो सैनिक असतो शिवाजी महाराज मागे चालत असतात आणि ते त्यांना विचारत असतात, अरे तुकाराम महाराज कुठे, त्यांना भेटायचंय. आणि हे तुकाराम महाराज जे एवढं परखडपणे स्वतःबद्दल बोलतात ते ऐकून मग छत्रपती शिवाजी महाराज स्वतः तुकारामांना ओळखतात आणि पुढे ती खूप गमतीशीर गोष्ट त्यांनी सांगितली. पण याच्यात दोन हा एकच भाग असा नव्हता जो वेगळा होता. तुकाराम जो दोन हजार बारा मध्ये Chandrakant Kulkarni यांनी बनवला त्यात तुकाराम महाराजांच्या काळातली परिस्थिती, दुष्काळ, लोक काय होती हे त्यांनी व्यवस्थित दाखवायचा प्रयत्न असं नव्हतं. एकोणीसशे छत्तीस मध्ये Sant Tukaram आणि त्यांची बायको आणि त्यांची मुलं एवढंच ते त्यांनी दाखवलेलं होतं. इनफॅक्ट त्यांच्या सावकारीबद्दल त्यात फारसा उल्लेख नाही. दोन हजार बारा मध्ये तो उल्लेख आहे. दोन हजार बारा मध्ये संत तुकारामांनी जे समाजासाठी कार्य केलं तेही खूप छान पद्धतीत दाखवलं गेलं आहे. ज्यांनी ती सावकारी सोडली, त्यांचं समाजामध्ये काय अ, कार्य होतं ते आणि त्यांचे विचार हे दोन हजार बारा मध्ये जास्त छान पद्धतीत रिसर्च करून समोर ठेवले असं मला प्रामाणिकपणे वाटतं. तसं संत तुकारामांनी देवाच्या नावावर होणारी लबाडी उघडपणे मांडली हे या चित्रपटात त्यांनी जास्त व्यवस्थित दाखवलं असं मला वाटतं. अ एकोणीसशे छत्तीसच्या चित्रपटामध्ये तसं काही नव्हतं, म्हणजे भक्ती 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 आणि चमत्कार हे त्यात होते. तो चित्रपट अतिशय चांगला, याबद्दल काही वाद नाही, पण हा एक मोठा फरक मला या दोन चित्रपटात जाणवला. दोन हजार बारा मध्ये त्यांचं कुटुंब, त्यांच्या कुटुंबाची कहाणीही मांडलेली आहे की त्यांचे मोठे भाऊ कसे निघून जातात देवाच्या ह्याच्यामध्ये, कसे त्यांच्यावर जबाबदारी येते, ते त्या परिस्थितीला कसे तोंड देतात, त्यांचा भाऊ, त्यांची वहिनी जाते, दुष्काळात कसे लोक अप्रोच होतात, हे जेव्हा ते अन्न हे करत असतात तेव्हा कशी ती भूक हे होते, ह्या एक सगळं दोन हजार बारा मध्ये जास्त व्यवस्थित आणि मांडलेलं आहे, जे तुम्हाला एकोणीसशे छत्तीसच्या चित्रपटात नाही दिसत. दोन हजार बाराच्या चित्रपटाचं शेवट मी प्रामुख्याने सांगायला मला आवडतो वेगळा यासाठी पण आहे, कारण जे अभंग संत तुकारामांना इंद्रायणीत बुडवायला सांगितले ते पुन्हा लोकांच्या तोंडून परत समाजात आले आणि समाजात राहिले आणि ते पुन्हा तसे निर्माण झाले, हे खूप छान पद्धतीत दाखवलेलं आहे. जे एकोणीसशे छत्तीसच्या ह्याच्यात नाही, त्यात तो चमत्कार दाखवलाय की ते इंद्रायणी नदीने अभंग घेऊन आले आणि ते अं, साळुंखे नावाचे साहित्यिक आहेत, त्यांनी विद्रोही तुकाराम नावाचं एक पुस्तक लिहिलं, तेही वाचा. अं, हा आता तुकाराम महाराजांना घेऊन सुद्धा काही कॉन्ट्रोवर्सीज कॉन्ट्रोवर्सीज नाही म्हणा, पण काही थोडेसे वाद दुष् वेगळे वेगळे दृष्टिकोन आहेत, खरं खोटं मला माहिती नाही. एक हा की पुष्पक विमान आलं ते त्यात बसले आणि गेले. दुसरं हे जे त्यांच्या भावाने लिहून ठेवलेलं आहे की ते असे नदीत गेले आणि ते नाहीसे झाले. आणि तिसरं हे की त्यांना जो बंबाजी नावाचा ब्राह्मण व्यक्ती त्रास देत होता त्यांनी त्यांची हत्या करून त्यांच्या गायब केलं आणि ही बोंब उठवली की तुकाराम महाराज हे सदेह वैकुंठाला गेले. मला या वादात पडायचं नाही, पण हे दोन दृष्टिकोन समजून घेणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं, की रॅशनली विचार करून, चमत्कार न हे करून जे वास्तविक आहे त्यातून माणसाने जे करायला पाहिजे हे सांगणारे तुकारामांचे अभंग जास्त महत्वाचे आहेत असं मला वाटतं. अं, इतरही किस्से जे आहेत, म्हणजे या चित्रपटातले किस्से आणि आधीच्या चित्रपटाच्या किस्स्यांमध्ये तर खूप म्हणजे खूप फरक आहे. सो हे दोन्ही चित्रपट बघा, तुम्ही एन्जॉय करा, याबद्दल काही वाद नाही. मला हे दोन तुकाराम जे दिसले, जे पाहिले ते मी तुम्हाला सांगितले. तुमच्या याच्याबद्दल काय मत आहे, तुमचा काय अभ्यास असेल किंवा मत?